पांडवांची स्वर्गयात्रा. महाभारताचे युद्ध संपल्यानंतर पांडवांनी छत्तीस वर्ष हस्तिनापूरवर राज्य केले. पांडवांचे राज्य चालू असतानाच भगवान श्रीकृष्ण आणि बलरामाने त्यांच्या शरीराचा त्याग केला होता. हे सगळे पाहून पांडव आणि द्रौपदीने शरीरासहित स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला. पाच पांडव आणि द्रौपदी स्वर्गात जाण्यासाठी निघाले, पण ते कधीही स्वर्गात पोहोचू शकले नाहीत. पाच पांडवांमध्ये फक्त युधिष्ठिरच स्वर्गाच्या रस्त्यावर चालले आणि तिथे जाऊन त्यांनी पाहिले की दुर्योधनासारखा पापी तिथे आधीच आहे. अशामध्ये प्रश्न हा पडतो की पांडव नेहमी धर्माच्या रस्त्यावर चालले, तरीही स्वर्ग त्यांच्या नशिबात का नव्हता आणि पांडवांमध्ये फक्त युधिष्ठिरालाच स्वर्ग का मिळाला? अठरा दिवस चाललेले महाभारताचे युद्ध दुर्योधनाच्या मृत्यूनंतर संपले. हे युद्ध इतिहासातील सगळ्यात मोठ्या युद्धांच्या रूपामध्ये ओळखले जाते. या युद्धानंतर आपल्या मुलांना गमावणारे धृतराष्ट्र आणि गांधारीला राजमहालातील ऐशोआराम आवडेनासे झाले. त्यांना महालामध्ये एकटेपणा वाटू लागला आणि हा एकटेपणा दूर करण्यासाठी दोघांनीही राजमहल सोडून दिला आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत जंगलामध्ये राहिले. दुसरीकडे भगवान श्रीकृष्णांचा यदुवंश हळूहळू संपला. त्यामुळे श्रीकृष्णांच्या पायामध्ये एक बाण लागण्याचे कारण करून श्रीकृष्णांनी सुद्धा त्यांची लीला संपवून निघून गेले. पांडव त्यावेळी शानमध्ये हस्तिनापूरवर राज्य करत होते. छत्तीस वर्ष राज्य चालवल्यानंतर पांडवांना या गोष्टीची जाणीव होऊ लागली होती की पृथ्वीवर त्यांचं काम संपलं आहे, आता पृथ्वीलोक सोडण्याची वेळ आली आहे. त्यानंतर पांडवांनी अभिमन्यूचा मुलगा परीक्षिताला हस्तिनापुराचा नवा राजा घोषित केले आणि महर्षी वेदव्यासांची आज्ञा घेऊन पाचही पांडव द्रौपदीला बरोबर घेऊन स्वर्गाच्या यात्रेला निघाले. स्वर्गाच्या यात्रेदरम्यान अर्जुनाने लालचमध्ये येऊन धनुष्य आणि बाणांना सोडलं नव्हतं. यात्रेदरम्यान पाचही पांडव कितीतरी नद्या, डोंगर आणि समुद्राची यात्रा करत लाल सागराजवळ पोहोचले. तेव्हा तिथे अग्निदेव प्रकट झाले आणि त्यांनी अर्जुनाला धनुष्य आणि बाण सोडून द्यायला सांगितले, कारण त्याचं कामसुद्धा तोपर्यंत पूर्ण झालं होतं. अग्निदेवांना धनुष्य आणि तरकश बाण दिल्यानंतर पांडव त्यांच्या मार्गावर पुढे निघाले. कुत्रंसुद्धा त्यांच्याबरोबर पुढे निघाले. जेव्हा पांडवांनी कुत्र्याविषयी विचारले तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, कुत्रा त्यांचा प्रामाणिक आहे म्हणून त्यांच्याबरोबर जात आहे. त्यानंतर पांडवांनी पृथ्वीची परिक्रमा पूर्ण करण्याच्या इच्छेने उत्तर दिशेकडून सुरुवात केली. उत्तर दिशेपासून पृथ्वीची परिक्रमा केल्यानंतर केदारनाथमध्ये पांडवांना भगवान शिवांनी दर्शन दिले आणि स्वर्गाचा रस्ता सांगितला. रस्त्यामध्ये पुढे चालताना पांडवांनी वाळूच्या समुद्राला पार केल्यानंतर सुमेरू पर्वताचे दर्शन घेतले. पुढे गेल्यानंतर बद्रीनाथजवळ सरस्वती नदी पार करणे द्रौपदीला अवघड होते आणि त्यामुळे भीमाने एक मोठा दगड नदीच्या मधोमध टाकला, ज्याच्यावर चालून द्रौपदीने सरस्वती नदी पार केली. असं म्हटलं जातं की मानगावमध्ये सरस्वती नदीच्या सुरुवातीला आजही तो दगड अस्तित्वात आहे, ज्याला वर्तमानात भीमपूलच्या नावाने ओळखले जाते. थोडे दूरपर्यंत चालल्यानंतर द्रौपदी एका जागी ठेच लागून पडली. ते पाहून भीमाने युधिष्ठिराला विचारले की द्रौपदीने आजपर्यंत कोणतेही पाप केले नाही, तरीही तिच्याबरोबर असं का झालं? त्याच्या उत्तरामध्ये युधिष्ठिर भीमाला म्हणाला, द्रौपदी पाच पांडवांपैकी अर्जुनावर जास्त प्रेम करत होती, त्यामुळे ती स्वर्गात पोहोचण्याआधीच खाली पडली. एवढे बोलून युधिष्ठिराने द्रौपदीकडे न पाहता त्याची यात्रा चालू केली. जनश्रुतीनुसार स्वर्गाच्या यात्रेदरम्यान द्रौपदी भीमाचा आधार घेऊन चालू लागली, पण द्रौपदी जास्त दूरपर्यंत जाऊ शकली नाही, ती खाली पडू लागली. तेव्हा भीमाने तिला आधार दिला. त्यावेळी द्रौपदी भीमाला म्हणाली, सगळ्या भावांमध्ये भीमाने माझ्यावर सगळ्यात जास्त प्रेम केले आणि मला पुढच्या जन्मामध्ये परत भीमाची पत्नी होण्याची इच्छा आहे. थोडं चालल्यानंतर सहदेवसुद्धा खाली पडला. तेव्हा भीमाने युधिष्ठिराला सहदेवाच्या पापाविषयी विचारले. तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, सहदेवला आपल्या विद्वत्तेवर घमेंड होती, त्यामुळे तो कोणालाही त्याच्या बरोबरीचं समजत नसे, त्यामुळे सहदेवाची ही दशा झाली. त्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर नकुल खाली पडला, तो सुद्धा त्याची यात्रा पूर्ण करू शकला नाही. तेव्हा भीमाने युधिष्ठिराला कारण विचारले. तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, नकुलला त्याच्या सुंदर असण्याचा खूप गर्व होता, या कारणामुळे तो सुद्धा स्वर्गात पोहोचू शकला नाही. थोडं पुढं गेल्यानंतर नकुलच्या नंतर अर्जुन सुद्धा खाली पडला, ज्याचं कारण सांगताना युधिष्ठिर म्हणाला, अर्जुनाला त्याचा पराक्रम आणि युद्ध कौशल्यावर खूप घमेंड होती आणि तो म्हणाला होता की तो एका दिवसातच सगळ्या शत्रूंना संपवून टाकेल, पण असं झालं नाही आणि हेच कारण आहे की त्यामुळे आज अर्जुनाची ही हालत झाली आहे. सगळ्या भावांच्या पापांचा हिशोब देत युधिष्ठिर ते कुत्रं आणि भाऊ भीमाबरोबर पुढे चालत होता. पुढे गेल्यानंतर भीमसुद्धा खाली पडला. तेव्हा भीमाने विचारल्यानंतर युधिष्ठिर भीमाला म्हणाला, तू खात खूप होता आणि तुझ्या शक्तीचा खोटा दिखावा करत होता, हेच कारण आहे तुझी अशी हालत होण्याचं. त्यानंतर फक्त युधिष्ठिर आणि तो कुत्राच शिल्लक राहिला.
त्यांची यात्रा पूर्ण केल्यानंतर दोघेही स्वर्गाच्या दाराजवळ पोहोचले. तेव्हा त्यांना दरवाजावर देवराज इंद्र भेटले. देवराज इंद्रांना आपल्यासमोर पाहून युधिष्ठिर त्यांना म्हणाला, त्यांचे चारही भाऊ आणि द्रौपदी यात्रेच्या मध्येच खाली पडले, त्यांना सुद्धा आपल्याबरोबर घेऊन या. त्यानंतर इंद्राने युधिष्ठिराला सांगितले, त्यांचे भाऊ आणि द्रौपदी शरीर सोडून पहिलेच स्वर्गामध्ये पोहोचले आहे. आणि युधिष्ठिरला शरीराबरोबर स्वर्गामध्ये जाण्याची संधी मिळाली. देवराज इंद्र युधिष्ठिराला म्हणाले की ते कुत्रं त्यांच्याबरोबर स्वर्गात जाऊ शकत नाही. त्यानंतर युधिष्ठिर इंद्राला म्हणाला की हे कुत्रं सुद्धा स्वर्गात जाणार. खूप वेळ समजून सांगितल्यानंतर सुद्धा जेव्हा युधिष्ठिरने हे मान्य केलं नाही तेव्हा कुत्र्याच्या रूपामध्ये तिथे उपस्थित असलेले यमराज त्यांच्या खऱ्या रूपामध्ये प्रकट झाले. ज्या कुत्र्याला पूर्ण रस्ताभर युधिष्ठिर प्रामाणिक समजत होते ते यमराज होते. युधिष्ठिराचा चांगलेपणा आणि प्रामाणिकपणा पाहून यमराज खूप खुश झाले आणि त्यांना आशीर्वाद देऊन तिथून निघून गेले. त्यानंतर इंद्र आणि युधिष्ठिर रथामध्ये बसून स्वर्गाकडे निघाले. जेव्हा युधिष्ठिर स्वर्गात पोहोचले तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले की दुर्योधन सुद्धा अन्य देवतांबरोबर स्वर्गामध्ये दिव्य सिंहासनावर बसलेला आहे. युधिष्ठिराने जेव्हा इंद्रांना त्याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की दुर्योधनाने भलेही आयुष्यभर खोटं आणि अधर्माची साथ दिली होती, पण अर्जुन आणि भीमसारख्या योद्ध्यांना न घाबरता आपली हार समोर दिसत असून सुद्धा ज्या बहादुरीने युद्ध केले होते त्या पराक्रमामुळेच त्याला आज हे स्थान मिळाले होते. युधिष्ठिराने पाहिले की त्यांचे भाऊ आणि द्रौपदी तेथे नाही. तेव्हा त्यांनी देवराज इंद्राला त्यांच्या भावांना भेटण्याची इच्छा सांगताना म्हटले की त्यांचे भाऊ आणि द्रौपदीला ज्या लोकामध्ये जागा मिळाली आहे त्यांना सुद्धा या लोकामध्ये स्थान पाहिजे. आपल्या भावांपेक्षा मोठे माझ्यासाठी काहीही नाही. त्यानंतर देवराज इंद्राने एका देवदूताबरोबर पाठवले. देवदूताबरोबर चालता चालता युधिष्ठिर एका अशा रस्त्यावर पोहोचले. तिथे खूप अंधार होता, चारी बाजूंनी खराब वास येत होता आणि तिथे आसपास शव पडलेले होते. रस्त्यांच्या अडचणीला वैतागून युधिष्ठिरने देवदूताला विचारले, या रस्त्यावर पुढे अजून किती दूरपर्यंत चालायचं आहे? त्याच्या उत्तरामध्ये देवदूताने युधिष्ठिरला सांगितले की खरं तर ते लोक नरकाच्या रस्त्यावर आहे. देवदूत म्हणाला की त्याला देवतांनी आदेश दिला आहे की जेव्हा तुम्ही चालताना थकताल तेव्हा मी तुम्हाला परत माघारी घेऊन जाईल. त्यामुळे जर तुम्ही थकले असाल तर परत मागे जायचे का?
जसे युधिष्ठिर मागे जाण्यासाठी वळले तेव्हा त्यांना तिथे दुःखी लोकांचे आवाज येऊ लागले, जे त्यांना तिथेच थांबण्यासाठी सांगत होते. युधिष्ठिरने त्यांना नाव विचारले तर त्यांनी त्यांचे नाव कर्ण, अर्जुन, नकुल, सहदेव, भीम आणि द्रौपदी सांगितले. हे ऐकून युधिष्ठिर देवदूताला म्हणाला, तू परत जा, मी माझ्या भावांना सोडून कुठेही येणार नाही. देवदूताने ही गोष्ट जाऊन इंद्रांना सांगितली. काही वेळानंतर देवराज इंद्र त्या ठिकाणी पोहोचले जिथे युधिष्ठिर होते. जेव्हा युधिष्ठिरने देवराज इंद्रांना विचारले, हे सगळं काय आहे, तेव्हा देवराज इंद्रांनी सांगितले की तुम्ही अश्वत्थामाच्या मृत्यूची खोटी खबर देऊन आचार्य द्रोणाचार्यांचा वध केला होता. त्यामुळे युधिष्ठिराला धोक्याने काही वेळ नरकामध्ये वेळ घालवावा लागत आहे. त्यांना स्वर्गामध्ये जायचं आहे जिथे त्यांचे भाऊ आधीपासूनच उभे आहेत. त्यानंतर युधिष्ठिरने देव नदी गंगेमध्ये स्नान करून मानव शरीराला सोडून दिले आणि दिव्य रूप धारण केले आणि त्या रूपामध्येच स्वर्गात पोहोचले, जिथे अर्जुन, नकुल, सहदेव, भीम त्यांची वाट पाहत होते. युधिष्ठिराने पाहिले की तिथे त्यांच्या भावांच्या बरोबरच भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी सुद्धा होते. युधिष्ठिराने पाहिले की भीम वायुदेवाजवळ बसलेले आहेत आणि नकुल आणि सहदेव अश्विनी कुमारांजवळ बसलेले होते. आपल्या सगळ्या लोकांना स्वर्गामध्ये पाहून युधिष्ठिर खूप खुश झाले. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.